आज इकडं मम्मीचं काय चाललंय?
लाडू बनवते शेंगदाण्याचं. गोड खायला नको म्हणत्यात, पण आज उपवास आहे ना, म्हणून म्हटलं तिखट खिचडी सोबत गोड लाडू होत्या. हे लाडू गुळाचे शेंगदाण्याचे, त्यात टाकलेत काजू बदाम गावरान तुपात भाजून. जो बघावं थोडं ट्राय करून, खाल्लं तर खाल्लं. आमच्यात एक तर गोड नाही कोण खात. गोड खायचं लय मोठं गोड आहे. थोडं शेंगदाणं भाजलं चांगलं मस्त.
चाललंय.
त्याचं केलं लाडू आज. अजून खिचडी करायची कोणाला, खीर कोणाला, कोणाला काय खायचंय ते आज दिवसभर नुसतं करायचं आणि खायचंच काम आहे. मग असं लाडू बांधून घ्यायचं आता छोटे छोटे. शिवराज आत्ताच उठलाय, गेलाय पळून.
असं बांधती.
हे असं बांधायचं.
बरोबर गोल होतात.
गोल होते मग त्याला आकार द्यावा लागतो, ते काय मनानं गोल होते नाही.
रव्याचंच असल्यागत वाटतात लांबनं तर, जवळ शेंगदाण्याचं. असे चाललेत आपलं लाडू बनवायचं.
अजून खिचडी करायची.
आज आषाढी एकादशी आहे.
शेवायची खीर बनवायची. असं आमचं इकडं बाजार आहे, बाजार दिवस आहे आज.
सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
जरा लांब जावं लागतं, बाजार आणायचा आहे, भरपूर काम आहेत.
बुधवार आहे. असं बनवते. असं 2-3 बनवल्यात.
थोडंच करायच्यात आपल्याला, संपलं तर ताजं ताजं करून खाता येत्या. आजच्या दिवस शिळ्याचा नाही विषय, पण खाल्लं तर पाहिजेत ना.
हा ते नाही उगं शिळं चांगलं लागत.
खात नाही गोड कोण खात नाही.
आणि त्यात तूप टाकले त्यात, तर राहून दे साईडला.
हां, तूप टाकल्यावर तर आमच्यातले गोड आहे तुपाचं. असं झालं आपलं लाडू.
लाडू झाल्यात असं. हो का मैत्रिणी, आता आणलाय बाजार आणि आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत. इकडं शिवराज खातोय. काय खातोय?
कोकण.
हा
कोकण.
काय?
कोकण.
कोकण?
हा.
कसलं कोकण?
हा.
पॉपकॉर्न दाखव
कोकण.
मला. खायचंच नाहीत, नाही तर खाल्लं असतं का. होय र, खाऊ का?
नको.
नको होय. तो का खा म्हणशील का? आणि का इकडं काय काय बाजार आणलं मम्मी सांग. आता मम्मी तर काय सांगा ना आपल्याला. इकडं कोथिंबीर आणली, 2 पेंढ्या आहेत, 2 का 3 आहेत? किती 3 आहेत.
तीन आहे.
आणि इकडं मेथीच्या 2 पेंढ्या आणल्यात, बटाटा आहेत, इकडं खिस आहे खिस, तिकडं मिरच्या आहे, गवार भेंडी आहे, का इकडं गवार आहे, वांगी, दोडकं, कारलं, आणि ह्याच्यात काहीच नाही.
वांगी.
आणि इकडं काकडी आहे ना, काकड्या आहेत, काकड्या घरच्याच होत्या तवा दिलेल्या. इकडं पॉपकॉर्न आहे शिवचं. का अजून एक आहे.
पप्पा.
पप्पू दादा दिलं होतं आम्हाला काकडी.
तो शिव असा दिसतोय त्याची कटिंग केल्यामुळं. तिकडे आजची देवपूजा आहे, पण अजून वातच नाही लावले. अहो का मी त्या दिवशी लावली काय?
लावली की. मग काय, आता बाजार भरून ठेवायचं चाललाय.
हा, लावलेलं.
मिरच्या आहेत पहिल्या शिल्लक एवढ्या, तर तुपाचा एक डब्बा आहे आणि ह्याचा एक आहे काय दह्याचा एक आहे.
दही काय ताक का काय म्हणतात त्याला.
दही दही. इथं खजूर कशाला ठेवली ह्याच्यात? मग काही भेंडी आहे आपली, भेंडी अशीच ठेवायची.
ते शिवराजने ठेवलेलं.
दे ग ती गवर.
मग आता तुम्हाला दिसत असेल थोडासा फ्लॅश लावलाय, चक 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 करत असेल. शिव काय काय खाल्लं रे बाजारला?
नाही.
काय नाही घेतलं नाही बाई कोणी काय तुला?
नाही काय.
खरंच काय नाही घेतलं तुला? बाया पोराला खायला तरी घेतात का? हे काय आहे पण, हे काय चाललंय? <laughs> खायचं तर चाललंय ना. होय रे पोरा.
पांडव.
मी नाही देणार.
तुझ्या समोर आहे.
नाही देणार.
आ!
देणार नाही. नाही देणार.
एक.
नाही देणार.
माणसं.
हा काय म्हणताय? मोठ्याने बोल.
माणसं.
हम्म? काय बडबडतोय काय माहित. आता आली मम्मी. इकडं बसा, इकडं बसा. मुंग्या गंग गंग करतात तुमच्या तोंडावर. झुन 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 वाटतंय अंधारात. हो का शिवचं काय चाललंय?
दीदीचं म्हणणं काय आहे, शिवला खायला आणलं ना, शिव ना मागं लागाय सोकलाय, खायला आणतो त्यामुळे घेतो कुठं गेल्यावर, त्यामुळे शिवला.
तर चाललंय. काय म्हणत होती?
शिवला संग यायला बरं वाटतं. पाऊस येतो एवढा बाजारात तरी शिवची घाई आमच्या संग यायची. नको नको म्हणलं तुला खायला आणतो, आला. त्याला पाऊस आला तरी आईस्क्रीमच खायला लागते. मग आज त्याला काहीच दिलं नाही, नेहला आणि आणला पावसात. आणला का नाही? मग पाऊस आलाय का नाही, मग घरी बसावं ना. दीदी कशी घरी थांबते.
आणि आज आम्ही केलेल्या कापण्या केल्यात.
हा कापण्या केल्यात ह्यांनी, आजीने दिले,
आजी कापण्या कशात आहेत ग?
आजीने ठेवल्यास त्याला भरून. मी गेले गाया घेऊन गेलती, आले की गेले बाजारला.
पातेल्यात ठेवल्यात.
बाजारच नव्हता आपल्यात अजिबात ना. आता भाजीपाला आणि भाजीपाल्याशिवाय तर आमचं पोट नाही भरत.
लय दिवस झालेलं केलं आणलेलं.
हा ना, मी काही आयता खीस आणलाय. ह्या उन्हाळ्यात काय नाही केलंच नाही, बनवलं नाही. मग ही खीस आणि थोडे नायलन आणले. म्हणजे जाऊ दे मरू दे एवढं. संध्याकाळी खिचडी पण हाय शिल्लक. आता शेंगदाण्याची आमटी केल्या होईल, पण शिवचे पप्पा शनिवार धरतात ना, मग शनिवारचं खात नाहीत ना, मग ही खात्यान समजा ती नाही खाल्लं तर, म्हणून आणलंय.
खिचडी ते लाडू केलेले ते पण आहेत. हा
घरी करायला वेळच नाही उन्हाळ्याचा घावला ह्यावेळेस. लागत्यात बोब्या शिवला लागत्यात बाबा.
हा.
पाणी आलंय तुझ्या खाली, उठ. दीदीने सांडली हो का बाटली आता खाली.
<laughs> बोलता बोलता कपार इकडं पाण्याचं हे आलं.
पाय पुसणीच टाक आता, नाही तर ती कपडा घे वरचा पटकन.
कपडाच घेऊ. इकडे देवपूजा आहे आपली. पहिले ह्या घरात व्हिडिओ काढायचो तर लय ओळखीचं घर वाटायचं, आता काय बिन ओळखीचं वाटतंय.
हा ना, शिव झाकण लाव बाटलीला.
शिवची काय पाणी घ्यायची बाटली घ्यायची.
हा ना,
इकडं आलंय पर पाणी आपलं.
कोथिंबीर बाजार आजचा मेन म्हणजे लय स्वस्त होता. भाजीपाला स्वस्त होता.
स्वस्त होता.
5 रुपयाला दोन, 10 रुपयाला दोन कोथिंबीरीच्या पेंड्या, 5ला एक. आणि मेथीच्या तर 20 रुपयाच्या 4 पेंड्या होत्या.
मेथी.
न्या म्हणायची, एक दोन घ्यायचे म्हणले की जास्त न्या म्हणायची. मग आणल्या 10 रुपयाच्या दोन पेंड्या, कोथिंबीरीच्या आणल्या 15च्या 3 पेंड्या. म्हणलं एक दोन पेंड्यांची वडी होईल, एक दोन पेंड्या आपलं.
मम्मी आता म्हणले ते, आता म्हणले मेथी.
हा मेथी पण आणली, तुला आवडते शिवला भरीत वांग भरीत आवडतं मग शिवला आणलं वांग्याचं भरीत करायला.
आणि मी काय आजही नाही केलं दिवसभर.
वांगी मोठी मोठी अशी एवढी एवढी, त्याला छोटं वांग असलं तरी त्याचं भागतं, पण लय बारीक नाही आणली, जरा मध्यम आणल्या. आणि कोथिंबीरीच्या काय एवढ्या मोठ्याल्या पेंड्या अशा 5 रुपयाला. मग काय शेतकऱ्याचं काय नाही खरं, लय अवघड आहे. घ्यायला आपल्याला बरं वाटतं पण विकणाऱ्यांचा पण विचार नाही ना अजिबात.
मम्मी आपल्या वावरात लावल्या.
मग आज बाजार जास्त आणलाय, जरा स्वस्तच होता सगळं, 20 रुपये अर्धा किलो, 30 रुपये किलो असंच होतं.
मम्मी
काय बोल.
फक्त टोमॅटो लय महाग इथं.
हे कोथिंबीर, हे भाजीपाला लावल्या आपल्याला ना काहीच नाही मग टेन्शन.
हा ना, टेन्शन लावल्यावर काहीच नाही. बघा शिव कसं सांगतोय, आपल्या रानात भाजीपाला लावल्यावर काहीच टेन्शन नाही. तर ही भाजी नीट करून ठेवायची आणि ही कोथिंबीर पण नीट करून ठेवायची.
मी आज एक चित्र काढलंय पण आता निम्म राहिले, तुम्हाला नाही दाखवत.
मग आता आता उद्या मी गाया घेऊन गेली तरी आजी वड्या बनवून ठेवल कोथिंबीर 2 पेंड्याच्या, एक पेंडी भाजीला 8-10 दिवस जाते.
आजीनं कापण्या पण केल्यात पण कुठे आहे तीच कळा नाही मला.
रानात पण आपल्याला होईल ना कोथिंबीर, आता आहे ना आपल्या रानात एखादी पेंडी लई नाही आणली पण होतं 1-2 पेंड्या बाहेरच असतील इथं बाहेरच्या रूममध्ये.
ए आजी, कापण्या कशात आहेत ग? इकडे आजीनं तर झाडून बिडून घेतलं. मग इकडे कापण्या आजीनं लय झाकून ठेवलं, सात मंदिराच्या आत ठेवलं. सरक सरक कुठे?
अगं झाकायला आपल्यात मामा पाहुणा आलाय ना कुर्ताडल्या म्हणजे.
हा सरक की अंधार सोड शिव.
दादा सर मग दादा पण करू लागलाय.
मी अख्ख्या कापल्या ते ह्या कापण्या
हा दादानी पण लाटल्यात कापल्यात का नाही?
अशा आहेत. हो का, अशा आहेत कापण्या.
दादा तू पण केलेत का नाही?
हा कुठे कुठे का?
केल्यात ना? ना काय हे काय मग तू केली का नाही?
हो का, फुगल्यात चांगल्या.
बघू इकडे घे, मी लावते. ती मगाशी केल्यात का नाही आपण?
हा
गोड आहेत का?
हे बघ.
पण आपण खाल्लेच.
गोडला उपास आहे म्हणल्यावर कोण खायचं?
हो का, अशा आहेत.
हा तशा केल्यात.
एखाद्या दिवशी शंकरपाळ्या करायच्यात.
करू आता रविवारी आपण. तू असली ना मग.
संकल्पिका बबलू.
दीदी असल्यावर करायला काहीच वाटत नाही, कारण दादाला कडकड आहे, त्याच्यामुळं करायचं.
आतिया बैलिया आतिया.
चल बाहेर. हो का, इकडं पावसाची झिम झिम रिम झिम येत होती,
रिमझिम पावसाच वाला करतो जास्त.
म्हणून आपलं बाहेर कपडे वाळत आहेत. थोडीफार मी शाळेचे कपडे आता धुतले त्यामुळे तसं दिसतंय.
आता हे देते ना ठेवून.
तिचं आवरायचं चाललंय.
शिवराजी बटाटे आजी पशी नेऊन दे रे, जाळीत भरायचा तिथल्या.
आणि असं आहे तर ए शिव, ए शिव, ए शिव, खाल्लं का?
खातोय ना.
संपलं का? झालं का?
आधी कोथिंबीरीचा डबा नेऊ घासायला.
हा, घासायचं स्वतः.
हो का, इकडं चाललंय.
झाला आता आमचा धारांचा टायमिंग.
टायमिंग म्हणलं 6:45 वाजलेत पर टायमिंगला. कशाचं तो त्याच्या खालीच आहे. मग त्याच्यामध्ये अजून ठेवल्यात कापण्या. इकडचं सगळं आवरलंय अजून.
आणि आता धार काढायचा टायमिंग झालाय आमचा. 7 वाजत आल्यात.
अजून अंधार नाही पडले, तिकडं दिसत असेल तुम्हाला.
अंधार नाही पडला.
आणि इकडं काय शिवची आज थारची जागा बघायची का कुठे आहे शिवच्या? हो का, थार आणि थारवर मोबाईल चार्जिंगला लावलाय. अशी थार आहे इकडे. इकडे सगळी खाली पण खेळणी आहेत अजून ना. म्हणजे शिवला किती खेळणी असतील ही तुम्ही हे करू शकता.
फक्त त्यात बंदूक आहे.
तिकडं पण एक बंदूक पडली तो का. इकडं तर काय सगळं असतंच त्याचा पसारा आहे का नाही शिव? तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर हां.
लाईक करा. माझी भेंडी बघितली असेल त्याला बी लाईक करा.
हां हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलला नवीन कोण
कमेंट करा. आमची घरची भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगून.
आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
बघा.
Bye bye.
Comment करायला विसरू नका. Bye bye.